नमस्कार माझ्या प्रिय भक्तांनो, मी तुमचा लाडका गणपती बाप्पा बोलतोय. तुम्ही मानवांनी विज्ञान व तंत्रज्ञानाच्या मदतीने मोठी प्रगती केली आहे, पण या प्रगतीच्या मार्गावर तुम्ही पक्ष्यांसारख्या निरपराध जीवांचा विचार केला नाही. मोबाईल फोन आणि टावर तुमच्यासाठी उपयुक्त असले तरी ते पक्ष्यांसाठी घातक ठरत आहेत. मोबाईल टॉवरमधून निघणारे विद्युत चुंबकीय किरण पक्ष्यांच्या नैसर्गिक दिशाभानात अडथळा निर्माण करतात, ज्यामुळे स्थलांतर करणारे पक्षी आपली दिशा हरवतात. या किरणोत्सर्गामुळे त्यांना ताण येतो, प्रजनन क्षमता घटते, अंडी उबविण्याचे प्रमाण कमी होते आणि त्यांच्या संवाद क्षमतेवरही परिणाम होतो. शिवाय टॉवरमुळे त्यांचे नैसर्गिक अधिवास नष्ट होत असल्याने पक्ष्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. म्हणून माझ्या भक्तांनो, तुमची जबाबदारी आहे की निसर्गाचे रक्षण करावे. एका भागात टॉवरची संख्या मर्यादित ठेवावी. जंगल, पक्षी अभयारण्य, ओलसर प्रदेश व स्थलांतरित मार्गांवर टॉवर उभारू नयेत. पर्यावरणपूरक आणि कमी किरणोत्सर्ग करणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर करावा. लोकांमध्ये या धोक्याबद्दल जागरूकता निर्माण करावी. तसेच छतावरील बागा, वृक्षारोपण आणि पक्षी अनुकूल अधिवास निर्माण करावे. अखेरीस सरकारनेही संशोधनास प्रोत्साहन देऊन कठोर धोरणे आखली पाहिजेत. तेव्हाच खरी प्रगती होईल आणि मानवासोबतच पक्ष्यांचेही संरक्षण साधता येईल. लक्षात ठेवा, निसर्गाचा समतोल बिघडला तर मानवाचे अस्तित्वही धोक्यात येईल. ज्या हातांनी प्रगती घडवली त्याच हातांनी पर्यावरणाचे रक्षण केले तरच जीवन अधिक सुंदर आणि टिकाऊ बनेल. धन्यवाद.